भारतीय जनता पार्टी Navi Mumbai नेरूळ पूर्व मंडळाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नेरूळ पूर्व येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन तालुका मंडळ अध्यक्ष नेरूळ Navi Mumbai पूर्व कुणाल प्रकाश महाडिक यांच्या पुढाकाराने करण्यात आले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी न करता सामाजिक उपक्रम राबवण्याचे व नागरिकांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी मदत करावी असे आवाहन केले होते. त्याला प्रतिसाद देत हा रक्तदान उपक्रम राबवण्यात आला. या शिबिरात माजी नगरसेवक रवींद्र इथापे, बेलापूर विधानसभा संयोजक तथा माजी नगरसेवक निलेश म्हात्रे, नेरूळ पूर्व कोषाध्यक्ष भाजपा रवी डेरे, माजी नगरसेवक सुरेश शेट्टी, भाजपा पदाधिकारी मुकेश बोहरा, माजी नगरसेविका अनिता शेट्टी, नेरूळ माजी पूर्व महामंत्री जयेश थोरवे तसेच मोठ्या प्रमाणात नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली. या उपक्रमामुळे नवी Mumbai त फडणवीस यांच्या सामाजिक जाणीवेचा संदेश पोहोचविण्यात कुणाल महाडिक यशस्वी ठरले. कार्यक्रमात रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला.
आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात महारक्तदान शिबिर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजन केलेलं आहे. आजचा जो आमचे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आज या ठिकाणी अ, वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही नेरूळ पूर्व Navi Mumbai या ठिकाणी नेरूळ रेल्वे स्टेशनच्या प्रिमायसेसमध्ये आम्ही महारक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे.
सर्वप्रथम तर आमच्या तमाम नेरुळकरांच्या वतीने मी देवेंद्र फडणवीस साहेबांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून नेहमी सामाजिक कामं या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रात घडत असतात. आम्हाला या ठिकाणी त्यांनी आवाहन केला की आपण बॅनर इतर सर्व फालतू खर्च न करता आपण समाज उपयोगी कार्यक्रम करावा. म्हणजे प्रत्येक समा-, समाजात आपण राहून समाला, समाजाला जे उपयोग होईल ते त्या समाज उपयोगी कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करा आणि समाजापर्यंत पोहोचा, प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचा, असं त्यांनी आम्हाला आवाहन केलं आहे. तर त्यानिमित्त ते औचित्य साधून आज या, या ठिकाणी आम्ही रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. संपूर्ण आमचा नेरूळ पूर्व मंडळ या ठिकाणी इथे उपस्थित आहे. त्यांच्या माध्यमातून आणि मी कुणाल महाडिक नेरूळ पूर्व मंडळाध्यक्ष आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा कार्यक्रम केलेला आहे. आमचे सर्व स्थानिक नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पुन्हा एकदा आमच्या तमाम नेरूळकरांच्या वतीने मी देवेंद्र फडणवीस साहेब.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सबंध राज्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात दुग्ध शर्करा योग म्हणजे आमचे सर्वांचे नेते, या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा आज वाढदिवस म्हणजे एक भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांचा एक आनंदाचा दिवस, एक आनंदमय सोहळा म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि याच धर्तीवरती आमचे नेरूळ पूर्वचे मंडल अध्यक्ष आदरणीय कुणाल महाडिक यांच्या नेतृत्वाखाली आज या रेल्वे स्टेशनच्या पवित्र प्रांगणामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसं पाहिलं तर रक्तदान हे कोणत्या ना कोणत्या दृष्टिकोनातून करणं, आयुष्यामध्ये ज्यांनी अकरा रक्तदान केलेले आहे तो सर्वात श्रेष्ठ असं म्हटलं जातं.
मी आमच्या मुख्यमंत्रीच्या आज डायनामिक पर्सनॅलिटी फडणवीस सर का आज बर्थडे है, त्यांना मी आर्थिक शुभेच्छा देते त्यांच्या वाढदिवसाच्या. आणि रक्तदान हे खूप मोठं दान आहे आणि मी स्वतःला खूप सौभाग्यशाली मानते, कारण मला वाटतं हा out of hundred only twenty five people can give, क्योंकि आजकल जो बीमारी है, आजकल लोगों का फिटनेस हेल्थ के ऊपर जो ध्यान नहीं है, उसके वजह से बहुत कम लोग दे पाते हैं. I am fifty two, फिर भी मैं दे पा रही हूँ. So I am I am feeling I am blessed.
आज नेरूळ पूर्वच्या वतीनं आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून आज नेरूळ स्टेशन येथे आपण रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. या रक्तदान शिबिरामध्ये असंख्य कार्यकर्ते तसेच ब-, ब-, खूप साऱ्या नागरिकांनी सहभाग दाखविलेला आहे आणि खूप साऱ्या नागरिकांनी आपलं रक्त देऊन आपलं योगदान देण्याचं काम केलेलं आहे.
श्री देवेंद्र जी फडणवीस का जन्मदिन है, उनको बहुत बहुत हार्दिक शुभकामना। आज नेरुल ईस्ट में मैं संयोजक के निमित्त मेरे मेरे द्वारा ब्लड डोनेशन कैंप रखा गया। कुणाल महाडिक अध्यक्ष है हमारे और बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है हमको और सुबह से लाइन लगी हुई है ब्लड डोनेशन कैंप में, बहुत अच्छा प्रतिसाद मिल रहा है और आगे भी ऐसे ही काम करते रहेंगे। माननीय प्रधानमंत्री, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस को आपको बहुत बहुत जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं।
हा, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी नेरूळ पूर्व मंडळातर्फे मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय कुणालजी महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. व या रक्तदान शिबिरानिमित्त बऱ्याच सर्व सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळींचा या ठिकाणी वावर झालेला आहे. माजी नगरसेवक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि चांगला प्रतिसाद या रक्तदान शिबिराला लाभत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांनी यांच्या उप- या यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राचा जो विकास होत आहे, त्या विकासाचीच एक प्रणिती म्हणून आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित होत आहे. मी या रक्तदान शिबिर शिबिरानिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
तिथे आज समाजपर जो काम सुरुवात केला रक्तदानचा शिबिर, त्याच्यासाठी आपण जी जी जीवित करताना बाकी लोकांचं पण जीवन जीवनचा आरोग्य उत्तम व्हायला पाहिजे. आपला जो नेत्याचा वाढदिवस संदर्भात आम्ही करून घेतला, त्यासाठी आम्ही सर्व जनतेचा आज रक्तदान केला, सर्व जनतेचा मी आभार मानतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंशीसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.